हॉस्पिटलमध्ये कॉल करायची का वेळ आली तुम्हाला सांगते. म्हणजे आत्ता ज्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालं होतं, माझे फ्रेंड होते बघा पटेल, तर त्या प Hi friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर एक गुड न्यूज आहे जी तुम्हाला व्हिडिओ एंडमध्ये कळेल आणि खूप छान गुड न्यूज आहे ती आमच्यासाठी. आणि मला ह्या गोष्टीचं खूप खूप दिवस झाले मी वाट बघते की ही गोष्ट आम्हाला कळावी आणि खूप आनंद व्हावा. तुम्हाला जर माझे जर तुम्ही व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला नक्की कळून येईल की मी कुठल्या गोष्टीबद्दल बोलते. तर काय नाही, सईचे पप्पा गेले तर वैरागला वैरागला गेले ते. का गेले ते का तर त्यांचा ना थोडा त्रास वाढला आहे त्यांचा, जरा त्यांना श्वासोश्वास घ्यायला प्रॉब्लेम होत होता. आणि काय झाले, सर्दी खूप जास्त झाली आहे त्यांना. त्या सर्दीमुळे त्यांना श्वास म्हणजे त्यांचे पूर्ण छातीत कफ झाले ते. आणि तुम्हाला माहिती आहे वेगळ्या तर आपण गोळ्या खाऊ शकत नाहीत, का तर का त्यांचे किडनी डायलिसिसच्या अशा गोळ्या आहेत, त्यांच्या बीपीची गोळी आहे. तर ह्या सगळ्या गोळ्यांमध्ये त्यांना ना असं वेगळा कुठला पण गोळी नाही खाऊ शकत. त्याच्या प्रिस्क्रिप्शन प्रिस्क्रिप्शन जे असते आपल्या डॉक्टरची जी पावती, त्या पावतीशिवाय ते कुठल्याच गोळ्या खाऊ शकत नाहीत. आणि त्यांच्या छातीत कफ खूप भरले ते. आणि आमच्या इथं जवळ आहे एक गाव, तिथं सगळे डॉक्टर बिक्टर चांगले असतात, पण तरी पण मी त्यांना बोलले की नाही का नका, चांगल्या हॉस्पिटलमध्ये जावा, डॉक्टरांना दाखवा. आणि कसं आहे माहिती आहे का, म्हणजे जरी आपण कुठनं जरी गोळी आणली समजा सर्दीची, खोकल्याची औषध वगैरे काय केलं, म्हणजे कपाचं जरी औषध आणलं तरी त्यांना त्याच्याने काही फरक पडत नाही. कारण की त्यांचं म्हणजे त्यांना ना डॉक्टरची जी गोळी असते ना तीच लागते. आणि त्याच्याशिवाय आपल्या असल्या सर्दीची जी आपल्या नॉर्मल लोकांच्या जी सर्दीची गोळी असते ना त्या ती त्यांनी दोनदा खाल्ली, पण त्याच्याने काय त्यांचं राहिलं नाही. कपाचं औषध आहे, तुम्हाला दाखवतो मी, तिथं वर ठेवलंय कपाचं औषध, ते पण कपाचं औषध पण त्यांनी पेलं, पर तरी पण त्यांना काय म्हणजे बरं नाही वाटलं. तर मग मी म्हणलं जावा हॉस्पिटल. पैसे पण खूप म्हणजे विचार करून खर्चावं लागतात. त्यांचे जे नेफ्रॉलॉजिस्ट आहे ते त्यांच्या नेफ्रॉलॉजिस्टचं नाव आहे कात्रे सर म्हणून, जे चालू हॉस्पिटलमध्ये आहे. त्यांनी पण एक कपाचं औषध लिहून दिलं आहे. मग मी काय म्हणलं ते पण घ्या. आणि खरं तर सगळेच आम्ही आजारी येते. माझी तर सर्दी नीट झाली, मी रात्री सर्दीची गोळी खाऊन जे झोपले का तर माझी सर्दी नीट झाली. पण सईला खूप सर्दी झाली, सई खूप आजारी आहे, तुम्ही बघू शकता. सईला झोपवलंय, तिला तिला थोडीशी आंघोळ घातली गरम पाण्याने, चांगलं कडक पाण्याने आंघोळ घालून तिला झोपवलं. आणि मुलगा पण गेलाय हॉस्पिटलमध्ये, का तर त्याला पण सर्दी, सगळ्यांना थंडी खूप पडतीये त्याच्यामुळे सर्दी सगळ्यांना आहे.
आणि हॉस्पिटलमध्ये पण आम्ही कॉल केला होता की ऑपरेशनचं कसं काय, कुठपर्यंत आले, तो म्हणजे नाही का डोनेशन भेटलं का, म्हणजे जे उरलेले जे पैसे आहेत आपल्याला डोनेशन भेटणार होतं ते टाटा ट्रस्ट वगैरे, तर ते डोनेशन भेटलं का म्हणून हॉस्पिटलमध्ये कॉल करायची का वेळ आली तुम्हाला सांगते. म्हणजे आत्ता ज्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालं होतं, माझे फ्रेंड होते बघा पटेल, तर त्या पटेलला आम्ही कॉल कॉल केला होता की म्हणलं की तुमचं डोनेशनचे जे पैसे होते उरलेले ते किती दिवसात जमा झाले होते, तर किंवा तुम्हाला त्याचा काही कॉल आला होता का, आम्हाला पण सांगितलेलं आम्हाला पण एक कॉल येईल. तर मग तो बोलला की आम्हाला दोन दिवसात कॉल आला होता. मग मला खूप टेन्शन आलं की मग आपल्याला कसा काही कॉल आला नाही, आपल्याला कसं काही कॉल आला नाही. मग आम्ही डायरेक्ट मग हॉस्पिटलमध्ये फोन केला की आम्हाला असा काही कॉल आला नाही, काही प्रॉब्लेम तर नाही ना झाला. मला ना खूप भीती वाटते, मला ना अशी म्हणजे ऑपरेशनच्या बाबतीत कुठलीही रिस्क मला घेऊ वाटत नाही, मला खूप भीती वाटते. मग मी लगेच कॉल केला हॉस्पिटलमध्ये. पटेलने पण सांगितलं की त्यांचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे, त्यांची वाईफ पण नीट आहे आणि त्यांचा डोनर पण नीट आहे. तर मी तेच सांगणार होते आणि मग कॉल केला आम्ही हॉस्पिटलमध्ये. झाला आम्ही कॉल केला, आम्हाला कॉल केल्या केल्या एक गुड न्यूज भेटली. गुड न्यूज अशी आहे की नाही का की त्यांना मेल आला आहे, आमचे जे डोनेशनचा आहे तो त्यांना मेल आला, आम्हाला कॉल नाही आला, तर याच्यामुळेच तुम्हाला कॉल आला नाही म्हणजे, आणि जर आम्हाला मेल नसता आला तर तुम्हाला कॉल आला असता. सो ही गुड न्यूज ऐकून खूप छान वाटलं आम्हाला की नाही का की नाही का चला बाबा आपलं आहे लेवलमध्ये, आता आपले लवकर पैसे जमा होतील आणि आपल्याला ऑपरेशनचे डेट देतील. तर बास मिस्टरांची पण तब्येत ढासळत चालली, त्यांचं क्रिएटिनाइन अठरावर गेले. ज्या जे पेशंट असतील किडनीचे त्यांना माहिती आहे की नाही का क्रिएटिनाइन काय असतं. क्रिएटिनाइन म्हणजे किडनीचे जे क्रिएटिनाइन असतं ते खूप वाढलं की धोका होऊ शकतो पेशंटला, तर ते आले अठरावर. सो डॉक्टरांना पण आम्ही सांगितलं कॉल करून, तर डॉक्टर बोलले आपण लवकर तारीख घेऊ. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर लाईक करा, शेअर करा.